वाटते काळपट नाही होणार ना मोदक. याच्यावरती काळे काळे मोदक दिलेत. काळे झाले तर परत घेऊन ये ना का पैसे परत द्यायचे तर तुला बाबू. हे आटकट काल्हेरचे आहेत यांना केवणीला दिले.
मज्जा.
काही नाही लाजाचा, स्वतःच्या पायावरती उभा राहायचं, आता कष्ट करायचं बिंदास. किती केळणीचे पानं मस्त आहेत ना, कवळी कवळी एकदम. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogs मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे संकष्टी. तुम्हा सर्वांना संकष्टीच्या भरभरून अशा शुभेच्छा. तर आज संकष्टी असल्यामुळे देवबाप्पांच्या आंघोळ पण घालायची आहे मला. त्याच्यानंतर तुम्हाला आजचा दिवसभराचा रुटीन सगळं पाया पाहायला भेटणार आहे. आजच्या दिवसभरामध्ये काय काय होणार आहे. आणि आज भरणीची संकष्टी असल्यामुळे फळं फुलं सगळं आणावं लागेल संकष्टीला, तर त्याच्यासाठी पण काल्हेरला जावं लागेल मला. तर आजच्या दिवसभरामध्ये काय काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. तर मंडळी, आता छान अशी देवबाप्पांची आंघोळ करून झालेली आहे आणि आता लगेच देवपूजा करून घेते. आणि देवबाप्पांची ज्या दिवशी आंघोळ घालायची असते ना त्या दिवशी बरोबर देवघराच्या पाठी एक दीड घंटा जातो, कारण की सगळे पितळेचे देव असल्यामुळे असं पितांबरीने वगैरे धुवावे लागतात त्याच्यामुळे. सो चलो आता देवपूजा करून घेते आणि मग आजचा दिवसभराचा रुटीन तुम्हाला पाहायला भेटला. छान अशी देवपूजा वगैरे झालेली आहे माझी. आणि इथे धूप लावलाय. तर धूप ना ते कपचे धूप आहेत, पण माझ्याने माझ्या हातातून तो खाली पडला आणि मग त्याचे तुकडे तुकडे झाले. तर मग तो तुकडाच लावला इथे, पण एकदम सुगंध इतका भारी येतो ना, जाम भारी सुगंध येतो. तर मंडळी, छान अशी देवपूजा आता माझी झालेली आहे आणि आता घरातली कामं आवरायला घेते. तर चाय पिते आधी आणि मग घरातली सगळी कामं आवरायला घेते, कारण की आज संकष्टी असल्यामुळे घरातली क्लिनिंग वगैरे सगळं करून घ्यावं लागेल त्याच्यामुळे. तर क्लिनिंगच्या आधीच मी आज देवपूजा करून घेतली, नाहीतर मग कसं उपवास आहे आज दिवसभराचा, मग चायसुद्धा नाही पिऊ शकत त्याच्यामुळे. तर चलो आता झाडलोट करून घेते, लादी वगैरे पुसून घेते आणि बाकीची जी सकाळची कामं असतात ते सगळं आवरून घेते. तर आता इथे माझ्यासाठी बनवले खिचडी, कारण की माझा एकटीचा संकष्टीचा उपवास आहे म्हणून. तर मंडळी, आता सकाळच्या नंतर डायरेक्ट मी दुपारी अडीच वाजता आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण की सकाळपासून थोडंसं माझं कामच चालू होतं त्याच्यामुळे. तर आता घेतली खिचडी खायला आणि आता अडीच वाजलेत बरोबर. तर हे सगळे जेवल्यात, त्यांनी कोणी उपवास नाही पकडला, मी फक्त संकष्टीच एकटीने उपवास केला आहे. तर आता पटपट खिचडी खाऊन घेते आणि मग लगेच मोदक बनवायची तयारी सुरू करते. मोदक बनवायला चुरी वगैरे रेडी करून घेते, कारण की मला जायचं आहे काल्हेरला, त्याच्यामुळे मग चुरी वगैरे बनवून मग काल्हेरला मी जाणार. फळं घ्यायची आहेत, फुलं वगैरे लागतील, हार आणि मो मेन म्हणजे मो मोदकांचं पीठ नाही आहे घरामध्ये, तर तेच घ्यायला चाललो आहे मी. सो चलो आता पटपट खिचडी खाते, तुम्ही पण या खिचडी खायला.
इथे चुरी बनवायला खोबरा मस्त मोरवीवरती खोवून घेतलाय आणि त्याच्यामध्ये थोडेसे काजू, बदाम, इलायची पूड आणि जायफळ पूड एकत्र वाटून ठेवलेली आहे मी. आणि इथे गूळ घेतले कापून. आता कढईमध्ये साजूक तूप घालते थोडंसं. एक किलो तूप घेतलेलं मी गणपतीच्या गणपतीमध्ये, त्याच्यातून आता एवढंच राहिले तूप. मस्त साजूक तूप. तुपावरती आता गूळ घातलाय मी आणि आता त्याच्यावरती लगेच खोवलेला खोबरा वापस थोडं मोबाईलवरती बघा. आता चुरे घेते शिजून मस्त गुळावरती. आता काल्हेरला तर मी आली आहे, आता पटपट जे काय घ्यायचं आहे ते घेते, कारण की आता संध्याकाळची वेळ व्हायला आली आहे आणि घरात कोणी नाही आहे मेन म्हणजे म्हणजे लकी आणि सोनू दोघेच आहेत घरामध्ये. तर चला आता मला मोदक बनवायचं पीठ घ्यायचं आहे, तो घेते आणि आपण लगेच इकडनं निघूयात. आणि हे कोणतं नवीन आलं आता? ते नाही का दुसरं?
तो घरगुती आहे.
हे काय घरगुती आहे का?
हा, बासमतीचा देते ताई.
बासमतीचं नाही का? नाही रे, त्या दिवशी मी वेगळा घेऊन गेलेली.
ते भागीरथीचा होता. तो पण चांगले, तुम्ही घेऊन तरी बघा एकदा. गॅरंटी देतो ना एक पीस.
बासमतीच आहे आपण. मला तर असं काळपट वाटतंय. काळपट नाही होणार ना मोदक? याच्यावरती काळे काळे मोदक दिलेत. <laughs> काळे झाले तर परत घेऊन ये ना का पैसे परत द्यायचे?
हो चालेल.
जितका खर्च होईल तितका रिटर्न द्यायचं मला.
चालेल.
<laughs> फळवाड्या दादांकडून फळं घेतल्यात पाच, अर्धा डझन केले द्या. आई मला एक वाटा द्या फुलांचा.
वीस ला म्हणजे साईडला ठेवतात.
हा काय
बस एक वाटा.
बस बस.
देव जुडी पण.
आता त्या ताई माहीतच नाही मला जुडीचा काय अर्थ आहे ते.
मखमलीची जुडी आहे ते.
हा,
मखमलीची फुलं वगैरे ठेवतात का ते असं आपल्याला काही दिसत असते ते.
आता ते काही माहीतच नाही मला, आम्ही केव्हा ठेवला पण नाही.
नाही, आम्ही दरवर्षी ठेवतो. पाया पडल्या पडताना असं साईडला ठेवतात देवाचं.
हा का, मला एक हार देतो.
ये देव.
हा दे. केवणीच्या म्हणजे या काल्हेरच्या आहेत यांना केवणीला दिले.
मज्जा आम्हाला
काही नाही लाजाचा, स्वतःच्या पायावरती उभा राहायचं, आता कष्ट करायचं बिंदास.
पाच नाही, दुसरा एक घ्या ना फुल मग.
तर मंडळी आता सगळा फुलं वगैरे घेऊन झाले, तर आता मला जायचे फुलझाडांच्या नर्सरीमध्ये, तिकडनं लाल माती घ्यायची आहे, त्याच्यासाठी जायचंय. तर चला पटपट जाऊयात. हे बघा मस्त छान छान झाडांची रोपं आहेत आणि कुंड्या पण एकदम भारी भारी आहेत. तर मंडळी जाऊन आले काल्हेरवरून आणि इतकी ट्रॅफिक होती ना, बाप रे बाप. माझा वीस मिनटं गेली मला त्या ट्रॅफिकमध्ये, शिल्पा हॉटेलजवळच फक्त पाच मिनिटाचा रस्ता आहे गाडीवर, तर तिथे मला अर्धा पाऊण घंटा लागला यायला, असं असतं आमच्याकडे. तर आता सगळं देवपूजेचं सगळं सामान घेतलंय मी. मोदक पीठ मला ना, मोदकाचं पीठ ना मला हे थोडंसं वेगळं भेटलंय आणि मागच्या वेळेस मी वेगळं पीठ घेतलेलं, आता त्याचं काय नाव होतं मी विसरले त्याचं नाव, पण आता बघूयात. दुकान म्हणजे ते बोलले, तो दादा बोलले की चांगले होतील याचे पण, आता कसे होतात बघूयात. शिवम नावाचं प्रोडक्ट आहे, शिवम फूड प्रोडक्ट. तर बघूया त्याचे कसे ता मोदक होतात. हे पण बासमती तांदळाचंच पीठ आहे. तर चला, एकदम थकले मी ट्रॅफिकमध्ये, की ट्रॅफिकनं गाडी काढायला पण जागा नव्हती. आणि इथे ही लाल माती घेऊन आले मी. त्या लाल मातीचं मला थोडंसं काम आहे. काय काम आहे ते तुम्हाला जेव्हा मी लाल मातीचं काय करायला घेईन तेव्हा तुम्हाला समजेल ते कशासाठी घेऊन आले मी. सो चलो. आणि हा इडलीचं पीठ मला भेटलं, तर इडलीचं पीठ पण घेऊन आले. पाणी पिऊन घेते आधी आणि थोडा बसते पाच मिनटं आणि मग कामाला सुरुवात करते, कारण की चंद्रमासुद्धा नऊ वाजून चार मिनिटाचा आहे. तर माझं जेवण वगैरे सगळं बनलं पाहिजे त्याच्या आत. सो चलो, चाय ठेवलं एकीकडे, तर बरं चाय होते तोपर्यंत मस्त केळणीचे पानं तोडून घेते, कारण की आज संकष्टी आहे, तर मस्त केळणीच्या पानावरती जेवण जेवायचं आहे आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचं आहे मला. आणि केळणीची पानं आमच्या घराच्या शेजारीच आहेत, खूप होती पण ते तोडून टाकली ज्यांची जागा आहे त्यांनी. तर आता थोडीशी मस्त पानं आल्यात, तर ते बरं तोडून घेऊयात जेवायला रात्रीच्याला. की त्या केळणीची पानं मस्त आहेत ना, कवळी कवळी एकदम. चला तोडून घेऊयात.
अडचण खूप आहे पण इथे अडचणीमध्ये जरा भीती वाटते पानं काढायला, कारण की सगळी दगड येते बघा याच्या खाली. दगडांच्या खाली जर काय नागोबा वगैरे असला ना तर चांगलाच चावेल बायला. चला आता मस्त जेवणासाठी पानं तोडून घेतल्यात केळणीची. आणि आता थोडंसं दुर्वा पण काढते. मी सकाळी काही दुर्वा काढला नाही तर आता बरं काढून घेते दुर्वा पूजेच्यासाठी. पूर्ण दुर्वाच दुर्वा आहे, तरी पण भरपूर होता. पण आता गौरी गणपती झाले ना, मग कंठे वगैरे बनवायला सगळ्या लोकांनी इथून कापून नेला, आम्ही पण काढला इकडनं. चला बघा बेडूक किती मोठा आहे, <laughs> कसं उड्या मारतोय. तो दुर्वा पण काढून घेतलाय पूजेसाठी रात्रीच्या. तर सगळ्या ताईंच्या आज मोदक बनवायचं काम चालू असेल. संकष्टी असली म्हणजे आपण ताई सगळ्या बिझी असतो नाही का संध्याकाळच्या वेळेला. या भाज्या बनवायच्या की त्या भाज्या बनवायच्या, पूर्ण जेवण, मोदक, बाप्पाचा नैवेद्य. तुम्हाला कुकरच्या शिट्टीचा आवाज येत असेल तर वरण ठेवलाय मी कुकरला आणि एकीकडे भात ठेवलाय. तर अजून चिन्मय पण नाही आला कामावरून, तो पण आता थोड्या वेळात येईल. माझ्या माहेरी ना साखरेचे मोदक बनवतात, साखर आणि खोबरं त्याचे मोदक बनवतात. आणि मला साखरेचे मोदक ना बिलकुल आवडत नाही, का कोणास ठाऊक मला साखरेचे नाही आवडत, मला गुळाचेच मोदक आवडतात. तर तुम्हाला कोणते आवडतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सो चलो आता पटापट घेते मी मोदक बनवून आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटते. कारण की मी जर तुमच्याशी बोलत राहिली ना तर कदाचित संकष्टीचा जो चंद्रोदय असतो ना तो पण येईल, तरी माझे मग मोदक होणार नाही मी जर तुमच्याशी बोलत बसली तर. कारण की मला तुमच्यासोबत बोलायला खूप जास्त आवडतं. पण आता थोडंसं घाई आहे कामं आवरायची, कारण की सात वाजायला आलेले आहेत आणि अजून मला भरपूर असं जेवण काय काय बनवायचं आहे त्याच्यामुळे. आणि हा माझा पहिला मोदक झालेला आहे. तर आता इथे मोदक बनवून झालेले आहेत आणि दुसरे मोदक मी शिजायला ठेवलेले आहेत. तर एका ताटामध्ये मोदक सगळे राहिले नाही ना, त्याच्यामुळे मग हे दुसऱ्या ताटामध्ये पण ठेवले जातात. आता करते मी संध्याकाळची दिवाबत्ती. सकाळी जो मी देवघरामध्ये दिवा पेटवलेला ना, तर सकाळी जो मी दिवा लावलेला देवघरामध्ये तर तो अजून ठेवतोय. सकाळीच मी काय करते माहिती आहे का, जे दिवा आहे ना त्याच्यामध्ये भरपूर असं तेल घालून घेते, म्हणजे पूर्ण दिवसभर त्याची ज्योत तेवत राहते. तर चला आता संध्याकाळची दिवाबत्ती पटपट करून घेते. आणि आता एकीकडे डाळ शिजते, एकीकडे खीर होती आणि मोठ्या गॅसवरती मी मोदक शिजायला ठेवले. सो चलो अजून भाजी बनवायची आहे.
मोदकांची आरती ओलाची असते. <laughs> सोनूला काय पाय पडेल? सोनूला पाय पडेल. अरे त्याला पाया तर पडो पहिले.
माझे ना देवाचे बाप्पा.
हे घ्या चला आरती घ्या, चला आरती घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. तर मंडळी आता इथे आमचं मस्त संकष्टीचा पूजा करून झालेली आहे आणि मोनीश अजून कामावरून आलेला नाही आहे, तर त्याला खूप उशीर होईल यायला, त्याच्यामुळे. तर चला हे घेतलं आता नारळ फोडायला, मग पाणी सोडणार, त्याच्यानंतर आम्ही मग उपवास सोडणार. आणि आमच्या लकीला कधीपासून रडतोय लकी मोदक खाण्यासाठी. तो सांगतो की मला आधी मोदक द्या. आता इथे बाप्पा जा पूजा नाही अजून केली, याला कसं मोदक द्यायचा आधी? तो बघा खिडकीत बसले वाट बघत कवा पूजा व्हायची यांची ना, मला कवा मोदक भेटायचा. काय रे तू गणपती आहे का? हा गणपती आहे का तू? गणपती बाप्पा आहे का तू? मोदक खाते तर जसे त्याने मोदक बघितलं ना तेव्हापासून गोंगाट भरलेलं त्याने. आता कुठे जाऊन शांत बसले. त्याला आता समजला की आता पूजा वगैरे झाली, आता मोदक खायला भेटेल. <laughs> मोदक तुला बाबू हे अटकलं टोल. <laughs> पहिला मोदक माझ्या लकीला, माझ्या लकी बाबू गणपती बाप्पा आहे. बाबा बाबा केसते हातांचे डायरेक्ट. काय त्याला मोदक आवडतं तेच मला काही समजत नाही. बस झाले आता, बस झाले, बस दोनच खायची पिलू. तो बघ खिडकीच्या बघायला आता खपलं का जाण ते. ये तुला मोदक पाहिजे होतं ना बाबुड्या? तुला पाहिजे होतं ना मोदक? नको नको तुला बाबा, घे हे बघ मोदक घे, खा खा लवकर.
ये बाई, याचा जीव बाई, याचा जीव का जे बाबा आज पाय बाजूला कर.
मोबाईल पडला असता तुझा आता.
घे प्रसाद. आई तुझंच नाही घेतला काय? हे जा तुम्हाला. इकडे बघा, इकडे बघा, याचा याचा जीव बघा, याचा जीव बघा. काय बाबा नको रे देवा, दोन खाल्ल्यात बाबू, किड्या होते पोटामध्ये. बाप्पा सांगतो दोनच खायचे बाबू, त्याचे जास्त नाही खायचे पिलू. <laughs> आता बस स्टॉप. आता ते मोदक कशी इथून उचला. जे तुला किती घ्यायचे घे.
बॅगेमध्ये आणून ठेव.
त्याला जवळ दिसतील ना तवरा.